पाचवड ते थेट कोकणातील रत्नागिरीला जोडणाऱ्या राज्यमार्गावर सध्या मोठ्या प्रमाणावर रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. या कामादरम्यान शेकडो जुनी झाडे वनराईच्या रेषा नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र या निसर्ग हानीवर एक सकारात्मक आणि हिरवा उपाय साकारण्यात आला आहे. देसाई इन्फ्रास्ट्रक्चर ग्रुपच्या पुढाकाराने तब्बल एकशेहून अधिक झाडांचं रिप्लांटेशन म्हणजेच मुळासकट दुसरीकडे पुनर्लागवड करण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर हा मार्ग हिरवा राहावा यासाठी पाचवडपासून रत्नागिरीपर्यंतच्या महामार्गावर पाच हजार झाडे नव्याने लावण्याचा संकल्प हाती घेण्यात आला आहे. यामध्ये पंधरा फुटापर्यंत उंच असलेल्या वेगवेगळ्या जातीच्या झाडांचा समावेश आहे. विशेषतः पाचवड ते मेढा, बामणोली ते रघुवीर घाट आणि पुढे रत्नागिरीकडे जाणाऱ्या मार्गावर ही झाडे वनराई टिकवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लावली जात आहेत. या संपूर्ण उपक्रमात समाजाचा सहभागही महत्त्वाचा ठरतोय. झाडांचे पुढील पाच वर्ष संगोपनाची जबाबदारी देखील आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या आवाहनावरून देसाई ग्रुपने उचलली आहे. निसर्गावर प्रेम करण्यासाठी ही एक आश्वासक बातमी आहे. रस्ते रुंद होतील, पण वनराईचं रक्षणही साधलं जाईल. हीच खरी विकास आणि निसर्ग संतुलनाची दिशा आहे.
नमस्ते. अ, पाचवड मेढा बामनोली हा राज्य महामार्गाचं काम चालू आहे युद्ध पातळीवरती आणि रस्ता जुना रस्त्याची विड्थ ही साडेपाच मीटरनी आहे. आता नवीन रस्ता हा दहा मीटरनी होतोय. रस्ता रुंदीकरण मोठ्या युद्ध पातळीवर काम चालू आहे. तर या इथे हिरवागार असणारा रस्ता कायमस्वरूपी हिरवागार राहावा असं सगळ्यांची इच्छा होती आणि अ, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत A S Desai infrastructure private limited Desai ग्रुपतर्फे अ, मेढा ते पाचवड या एकोणीस किलोमीटरमध्ये तब्बल एक हजार झाडं आपण नवीन प्लांटेशन केलेली आहेत व जुनी जी अ, जंगली झाडं होती जे की रिप्लांटेशन होऊ शकतात अशी जवळपास आपण छप्पन्न झाडं रिप्लांट केलेली आहेत. म्हणजे त्यात वड असतील, पिंपळ असतील, अशी एकूण छप्पन झाडं आपण रिप्लांट केलेत व नवीन जे आपण एक हजार झाडं आपण आत्ता इथे लावलेले आहेत, जंगली वनस्पती आपण लावल्यात, पंधरा फूट हाईटची झाडं लावलेली आहेत. आणि जसं जसं काम पुढे जाईल बामनोलीच्या दिशेने तसं तसं अजून आपण तीन ते चार हजार झाडं लावण्याचा आपला उद्देश आहे. आणि त्याचबरोबर अ, आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत ह्या ही झाडं आम्ही फक्त लावलेली नाही आहेत, तर ह्याचं पुढील पाच वर्ष ही झाडं वाढस तोपर्यंत संगोपन करायची जबाबदारी ही देसाई ग्रुपनं उचललेली आहे. चांगल्या प्रकारची आम्ही झाडं लावलेली आहेत. अ, येथील स्थानिक लोकांनी सुद्धा यात हातभार आम्हाला लावलेला आहे. आणि आम्हाला एक सांगू इच्छितो की ज्या प्रकारे हा रोड हिरवागार होता त्याच प्रकारे हा रस्ता असाच हिरवा राहणार ह्याची जबाबदारी निश्चित देसाई ग्रुपने घेतलेली आहे. धन्यवाद.